गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
चैत्राची सोनेरी पहाट, भगव्या स्वप्नाची भगवी लाट, नवा आरंभ नवा ध्यास, नव्या वर्षाची हीच खरी सुरुवात.
गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा.
तमाम हिंदू व मुस्लिम बांधवांना गुढीपाडवा, मराठी नववर्षाच्या व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
शुभेच्छुक माननीय श्री संभाजीदादा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख, माजी नगरसेवक, आजरा नगरपंचायत, संचालक आजरा साखर कारखाना, मातोश्री उद्योग समूह प्रमुख, शिवसेना, युवासेना आजरा तालुका, जय शिवराय मंडळ आजरा, मातोश्री उद्योग समूह आजरा.
नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाड नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा.